मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते की वीणा आणि नूपूर या दोघीही गायब होत्या. नेमके वीणा नूपूरला घेऊन गेली होती का त्यांच्या दोघींसोबत काय घडलं होतं, चला तर पाहूया. मित्रांनो, इथे काम करण्याअगोदर मी खूप गरीब होते. मी फक्त 17 वर्षाची होते जेव्हा माझ्या बाबांचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला होता. माझे बहीण भाऊ छोटे होते, ते तर कामही करू शकत नव्हते. तेव्हा बाबानंतर घराघरात मीच काम करणं सुरू केलं. त्यामुळेच माझ्या घरात थोडेफार पैसे तरी यायला लागले होते आणि त्यामुळेच आमचं घर खर्चा भागत होता. माझे बाबा एक मजदूर होते. ते मजुरी करून पैसे कमवत होते. ते काही कोणत्या सरकारी कामात नव्हते की आम्हाला पेन्शन भेटेल आणि आमचा घर खर्चा सहजरित्या भागेल. त्यामुळेच तर मला दुसऱ्यांच्या घरी काम करायला लागत होते. माझी आई मात्र शिलाईचे काम करत होती. जेव्हा बाबांचा मृत्यू झाला तेव्हा मी नुकतीच 12वीमध्ये होते. ते गेल्यानंतर आमच्याकडे पुढे शिकण्यासाठी एवढे पैसेच नव्हते, पण लोकांच्या घरात काम करून मला खूप त्रास सहन करावा लागला होता. कधी कधी तर पगारही वेळेवर भेटत नव्हता, तर कधी माझ्या हातून काहीतरी सामान तुटत होते आणि कधी कधी त्या घरातली छोटी मुलं माझ्यासोबत बदतमीजी करत होती. आणि यामुळेच एक दिवस मी एका मुलाला खूप वाईटरित्या ओरडले होते, जो माझ्यासोबत बदतमीजी करत होता. त्यामुळे तिथल्या मालकींने मला घरातून बाहेर हाकलून दिले. त्यांना हे सहन झाले नव्हते की मी त्यांच्या मुलाला एक मोलकरीण असून ओरडले. त्या दिवशी मी घरातून निघून रस्त्यावर बसले होते आणि मी खूप रडत होते. त्या मालकिनीने माझा पहिला पगारसुद्धा दिला नव्हता. मला रिकाम्या हातानेच नोकरीवरून काढून टाकलं होतं. मी रडतच होते. माझं रडणं थांबतच नव्हतं. माझा हा विचार चालू होता, आता घराचा खर्च कसा भागेल? माझ्याकडे तर एक रुपयासुद्धा नव्हता. मी याच विचारात होते की काही किन्नर लोक माझ्या जवळ आले, ज्यांना पाहून मी खूपच घाबरले आणि लगेच उभी राहिले. पण पुढची गुरुआई उभी होती. त्यांनी मला रडण्याचं कारण विचारलं. मी रडता रडता त्यांना सगळं काही सांगून दिलं. मग गुरुआईने मला त्यांच्या पर्समधून काढून काही पैसे दिले. मी त्यांना पैसे घेण्यास नकार दिला, पण गुरुआईने मला खूप प्रेमाने समजावले आणि थोड्याशा ओरडल्या देखील. आणि मग मी माझ्या हातात जबरदस्तीने पैसे दिले. सोबतच माझ्याकडे एक चिठ्ठी दिली, ज्यावर एक पत्ता लिहिला होता. मी रडायचे बंद करून त्यांच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. तेव्हा गुरुआई म्हणाल्या, अगं तुला काही अडचण नसेल तर तू आमच्या घरी कामाला येऊ शकतेस. आम्हाला तसे पण एक मोलकरीणीची गरज आहे, जी घरातील सर्व कामे करेल. गुरुआईचे हे बोलणे ऐकून मी खूप खुश झाले आणि म्हणाले, मला कोणत्याच प्रकारची अडचण नाही, मी रोज तुमच्याकडे काम करायला येईल. मी हे म्हटल्यानंतर गुरुआईने माझ्या पाठीवर थाप मारली आणि आपल्या साथीनीसोबत निघून गेल्या.
माझी अडचण आता दूर झाली होती. मी रोजच गुरुआईच्या घरी काम करायला लागले होते आणि सगळ्या किन्नरसोबत माझी खूप छान मैत्रीसुद्धा झाली होती. इथे मला काम करण्यात कोणतीच अडचण आली नव्हती किंवा कोणताच किन्नर माझ्यावर ओरडत नव्हता आणि नाही कोणी माझ्यासोबत बदतमीजी करत होता. उलट सगळेच लोक मला सन्मान देत होते. आणि तेव्हाच मला जाणवलं की किन्नर लोकांना पुरुष आणि स्त्री दोघांपेक्षा जास्त समजते की कोणासोबत कसे वागावे. गुरुआई मला प्रत्येक महिन्याला चांगला पगार देत होती, ज्यामध्ये माझा आणि माझ्या घरच्यांचा चांगल्या प्रकारे खर्च भागत होता. हे किन्नर लोक मला घरी जाण्या अगोदर जेवण आणि काही फळे वगैरे सुद्धा देत होते आणि कधीच मला त्यांच्या उपकाराची जाणीवही करून दिली नाही. इथे मला काम करता करता 3 वर्षे निघून गेली होती आणि आता मी 20 वर्षाची झाले होते. या 3 वर्षात पहिल्यांदा असे झाले होते की कोणीतरी छोटे बाळ इथे सोडून गेले होते, नाहीतर इथे तरुण किन्नरच येत राहायचे आणि इथलेच होऊन जायचे. पण आता वीणाचे गायब होणे हे सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसला होता. आम्ही तिला शोधायला बाहेर निघालो होतो तेव्हा एका बस स्टॉपवर पोहोचलो, जिथे खूप साऱ्या बस उभ्या होत्या आणि काही प्रवासी त्या बसमधून उतरत होते तर काही प्रवासी चढत होते. आम्ही आणि गुरुआई सगळ्या बस ड्रायव्हर आणि कंडक्टर यांना जाऊन त्यांना वीणाचा फोटो दाखवत विचारत होतो, परंतु कोठूनच काहीच माहिती मिळत नव्हती. तेव्हा आम्ही एका शेवटच्या बसकडे गेलो, जेणेकरून त्याच्याकडे काहीतरी माहिती मिळेल आणि शेवटी आम्हाला तिथूनच माहिती पडले की वीणा याच बसमध्ये बसून कुठेतरी गेली आहे. तेव्हा आम्ही त्याच बसमध्ये बसलो आणि अर्ध्या तासात उतरलो जिथे त्यांनी वीणाला सोडलं होतं. आम्ही लोकांना विचारत विचारत त्या जागी पोहोचलो जिथे लोकांनी सांगितले की वीणा आली आहे. एका घराच्या समोर पोहोचलो तर हे पाहून दंग राहिलो की वीणा नुपूरला शालमध्ये गुंडाळून मांडीवर घेऊन एका दरवाजाच्या बाहेर बसली आहे. तो दरवाजा तर बंदच होता. वीणाच्या हातात एक काठी होती, ज्या काठीने ती प्रत्येक क्षणाला त्या दरवाजावर वाजवत होती आणि सोबत हे म्हणत होती, मला न्याय हवाय, माझ्यासाठी नाही तर नुपूरसाठी. आम्ही सगळे हैराण होऊन गुरुआईच्या मागे मागे चालत त्या घराकडे पोहोचलो. तेव्हा वीणा आम्हा सर्वांना पाहून गडबडून उठली आणि पाहता पाहता रडायलाच लागली आणि नुपूरला घेऊनच गुरुआईच्या समोर हात जोडू लागली. गुरुआईने जोडलेले हात खोलले आणि विचारले, का केलंस तू असे आणि हे घर कोणाचे आहे? गुरुआईने हे विचारताच वीणा परत एकदा रडायला लागली आणि नुपूरला आपल्या छातीशी लावून म्हणाली, हे माझ्या आई वडिलांचं घर आहे. माझे आई वडील आता या जगात नाही आणि आता इथे माझा भाऊ आणि वहिनी राहतात आणि त्यांच्यासोबत त्यांची 2 मुले पण राहतात. वीणाने हे सांगितल्यानंतर गुरुआईने परत एकदा विचारले, मग या सगळ्यांचा आणि नुपूरचा काय संबंध आहे? मग वीणा म्हणाली, नुपूर ही माझी भाची आहे, माझ्या सख्ख्या भावाची मुलगी. वीणाने हे सांगितल्यानंतर आमच्या सगळ्यांचे तोंड उघडे ते उघडेच राहिले. मग परत एकदा गुरुआईने आश्चर्यचकित होऊन विचारले, असं कसं होऊ शकतं? तुला कसं काय माहीत पडलं की नुपूर तुझी भाची आहे? हिला तर एक व्यक्ती आपल्या दारावर सोडून गेला होता, ज्या व्यक्तीला तर आपण पाहिले सुद्धा नाही. मग वीणाने नुपूरचा डावा हात शालीतून बाहेर काढला आणि त्या हातावर एक मोठे काळे निशाण दाखवले आणि म्हणाली, हे काळे निशाण आमच्या खानदानाची जन्मखून आहे. अशीच खून माझ्या खांद्यावर सुद्धा आहे. माझ्या बाबांच्या सुद्धा खांद्यावर होती आणि माझ्या भावाच्या खांद्यावर सुद्धा आहे. म्हणूनच नुपूर हे निशाण पाहून मला संशय आला की या बाळाचा आणि माझा काहीतरी संबंध तर नाही ना. त्यामुळेच मी DNAची टेस्ट केली, ज्यामुळे सिद्ध झाले की तिच्यासोबत माझेच रक्ताचे नाते आहे आणि हे माझ्या भावाचेच मूल आहे. कारण माझा एकच भाऊ होता, मला बहीण नाही. त्यामुळे मला समजले की हे माझ्या भावाचे मूल आहे. त्यामुळेच मी माझा आणि नुपूरचा हक्क मागण्यासाठी इथे निघून आले. नाचणे गाणे करून, लोकांची चेष्टा मस्करी सहन करून जसे मी आयुष्य घालवले, माझी इच्छा नव्हती की नुपूरने सुद्धा तसेच आयुष्य घालावे. माझी इच्छा होती की नुपूर लिहून वाचून शिक्षण घेऊन मोठी व्हावी, एका साधारण व्यक्तीसारखे तिनेही जीवन जगावे. त्यामुळे हिला तिथून इकडे मी घेऊन पळून आले, कारण मला माहिती होते की नुपूर आपल्याकडे एक साधारण आयुष्य जगूच शकत नव्हती. असे बोलून वीणा शांत बसली. तेव्हा गुरुआईने एक मोठा श्वास घेतला, जसे काय गुरुआईला सगळेच काही समजले. मग मी सुद्धा हैराण होऊन म्हणाले, तुला सुद्धा तुझ्या आई वडिलांनी घरातून बाहेर काढलं होतं का? माझ्या या प्रश्नावर गुरुआई माझ्याकडे रागाने पाहिलं. तेव्हा मी माझी जीभ दातामध्ये दाबली, पण विरळा रडत म्हणाली, मला माझ्या बापाने नाही तर आईने घरातून बाहेर काढले, कारण मी एक स्त्री होते ना एक पुरुष. मी तर एक किन्नर होते आणि माझ्या आईला एक मुलगी स्वीकार होती, पण एक किन्नर नाही. तिने मला कधीच तिच्याजवळ ठेवले नाही. कायम ती माझ्यावर तिरस्कार करत राहिली. माझ्या बाबांना सुद्धा मी एवढी काही खास पसंत नव्हते, पण माझ्यावर ते तिरस्कार तर करत नव्हते ना. पण माझी आई मात्र झिडकारत होती. फक्त मला माझ्या हालातवर सोडले होते. मला माझ्या आजीने सांभाळले होते. माझी सख्खी आई माझ्या मोठ्या भावावर खूप प्रेम करत होती. त्याला आपल्या हाताने जेवण भरवायची, त्याला आपल्या हाताने अंघोळ घालायची, त्याला आपल्या हाताने तयार करून स्कूलला पाठवायची, त्याच्यासोबत खेळायची, त्याचे सगळे नजरे पूर्ण करायची. त्याचा तो खूप लाड करत होती, पण माझ्या बाबतीत ती काहीच करत नव्हती. माझी आई मला धक्का देऊन दूर करत होती, माझा खूप तिरस्कार करत होती. मी तिच्याजवळ गेले तर ती मला तिच्यापासून लांब ढकलायची. माझ्याकडे साधं कधी प्रेमाने सुद्धा पाहत नसायची. लाड तर दूरचीच गोष्ट झाली. माझ्या आजीनेच मला सांभाळले, मला प्रत्येक वस्तू दिली, तीच मला जेवण भरवायची, माझे सगळे कामही करायची. बाबा तर माझ्याकडे लक्षच द्यायचे नाही. त्यांना माझे काहीच देणे घेणे नव्हते, मी जिवंत आहे की मेले.
माझी आजी माझ्या आईवडिलांना नेहमी समजवायची, पण त्यांच्यावर काडीचा असर होत नव्हता. ते नेहमीच या कानाने ऐकून त्या कानाने सोडून देत होते. त्यामुळे आता माझ्या आजीने त्यांना समजवायचे सोडून दिले होते. मी त्यावेळेस छोटी होते. मला नव्हते माहीत की माझे आईवडील माझा एवढा तिरस्कार कोणत्या गोष्टीसाठी करत आहेत. आणि जेव्हा मी हा त्रास सहन करत 7 वर्षे घालवली, म्हणजे मी 7 वर्षाची झाले, तेव्हा माझा एकुलता एक सहारा माझी आजी या जगातून निघून गेली. त्यानंतर माझ्या आईवडिलांना मी एक ओझे वाटू लागले होते. तेव्हाच त्यांनी मला किन्नरच्या हवाली केले होते. त्या दिवशी मी खूप रडले होते, ओरडले होते की मला तुमच्यापासून दूर करू नका. त्यांच्या पायाशी पडून मी खूप रडले होते, मला तुमच्यासोबत घेऊन चला, मला इथे सोडून जाऊ नका. पण त्यांनी माझ्यावर दया केली नाही आणि मी कायमची गुरुआईजवळ राहिले. आणि जेव्हा मोठी झाले तेव्हा तेच करायला लागले जे प्रत्येक किन्नर लाचार होऊन करतो, म्हणजेच नाचगाणे करणे, पैसे कमवणे. मला हे आयुष्य कधीच पसंत नव्हते, पण हे काम मी लाचारीने करत होते, कारण मला फुकटचे अन्न खायला आवडत नव्हते. मी जर काम करण्यासाठी नकार दिला असता तर बाकीच्या किन्नर लोकांनी सुद्धा नकार दिला असता. ते म्हणाले असते मी गुरुआईची खास आहे आणि बाकी सर्व सावत्र. म्हणून मी शांत झाले आणि माझे तोंड शिवून घेतले आणि बाकी किन्नरासोबत तेच काम करायला लागले. मी कधीच पलटून माझ्या आईवडिलांकडे आले नाही. आणि जेव्हा इतकी वर्षे निघून गेल्यानंतर नुपूर माझ्या जीवनात आली, माझी इच्छा नव्हती की नुपूरसोबत सुद्धा तेच घडावे जे माझ्यासोबत घडले होते. त्यामुळेच मी इथे न्याय मागायला आले आहे. मला माझ्या आईवडिलांनी झिडकारले होते, पण नुपूर नशिबान होती की तिची आई तिला स्वीकार करायला तयार होती, पण बाप नाही. माझे आईवडील तर माहीत नाही या जगातून कधी निघून गेले. मी माझ्या भावाला म्हणजे नुपूरच्या वडिलांना खूप समजावले. त्याला देवाची शपथही दिली की त्याने नुपूरचा स्वीकार करावा. सगळी माणसे तर देवानेच घडवलेली असतात ना, मग त्यांच्यात कमी काढणारे आपण कोण? पण माझा भाऊ नुपूरला स्वीकार करण्यास तयारच झाला नाही. त्यामुळे मी घराच्या बाहेरच बसले आणि म्हणाले, मी इथून तेव्हाच जाईन जेव्हा तू नुपूरचा स्वीकार करशील. प्रत्येक येणारा जाणारा माणूस विचारत होता आणि मी गर्वाने म्हणत होते, मी या घरातली मुलगी आहे, याची बहीण आहे, हे बाळ याचे मूल आहे. वीणा हे बोलून शांत बसली. तेव्हा आम्ही सर्वांनी अश्रूंनी भरलेले डोळे साफ केले. प्रत्येक किन्नरची हीच तर कहाणी असते जी वीणाची होती. किन्नरला त्यांच्या घरचे लोक कधीच स्वीकारत नाहीत, पण तो किन्नर तर त्याची यात काय चूक आहे? याची त्याच्यात काहीच चूक नसते. त्याला तर देवानेच बनवलेले असते आणि जे लोक त्यांना स्वीकारत नाहीत ते देवाचा निर्णय स्वीकारत नाहीत आणि स्वतः देवाला नाराज करतात. आम्ही सर्वजण हाच विचार करत होतो की आतमधून ओरडण्याचा आवाज येऊ लागला आणि काही क्षणातच दरवाजा उघडला गेला.
एक स्त्री दरवाजातून बाहेर आली आणि वीणाकडून नुपूरला घेऊन तिला पप्प्या देऊ लागली. म्हणजेच ती नुपूरची आई होती. तिने सांगितले, मी नुपूरला माझ्या जवळच ठेवणार आहे आणि माझ्या नवऱ्याला घटस्फोट देणार आहे. मग भलेही मला लोकांच्या घरची धुणे भांडी करायला लागली तरीही चालेल, पण मी माझ्या मुलीला माझ्या जवळच ठेवेन. या माणसाला मी आत्ताच घटस्फोट देईन. तेव्हाच नुपूरचा बाप म्हणजे वीणाचा भाऊ आला आणि हरलेल्या आवाजात म्हणाले की, मी तुला घटस्फोट नाही देऊ शकत, तू नुपूरला आपल्याजवळच ठेव. नुपूरची आई परत म्हणाली की फक्त नुपूरलाच नाही तर वीणाला सुद्धा आपल्या जवळच ठेवणार, शेवटी तीही माझीच नणंद आहे ना. वीणाच्या भावाने वीणाकडे अश्रूने भरलेल्या डोळ्यांनी पाहिले आणि वीणाचे सुद्धा डोळे अश्रूने भरले होते. वीणाच्या भावाने वीणापुढे शर्मेने हात जोडले आणि त्याच्यावर वीणा रडत रडत त्याच्या गळ्यात पडली. दोघे खूप रडत होते. नंतर त्याने वीणाच्या कपाळावर चुंबन घेतले आणि म्हणाला, आई वडिलांनी त्यांचा तिरस्कार माझ्यासुद्धा भरला होता, शक्य असेल तर मलाही माफ कर. वीणाने त्याला माफ केले आणि ती गुरुआईकडे पलटली. गुरुआईने सुद्धा तिला इथे राहण्याची अनुमती दिली, कारण एखाद्या किन्नरला जर त्यांची फॅमिली मिळत असेल तर त्यांना अजून काय पाहिजे. वीणा आम्हाला सगळ्यांना भेटून आपल्या भाऊ वहिनी आणि नुपूरसोबत घरात गेली. आम्ही सुद्धा गुरुआईसोबत घरी परत आलो. पण त्या दिवशीपासून गुरुआईने स्वतःला एक वचन दिले, जर आता कोणते बाळ आपल्या किन्नरजवळ आले तर आपण त्याला चांगले शिक्षण देऊ आणि समाजाचा एक चांगला नागरिक बनवू, त्याला त्याच्या पायावर उभे करू, पण त्याला नाचगाणे शिकवायचे नाही. आणि गुरुआई तिथल्या हजर असणाऱ्या प्रत्येक किन्नरला हे वचन दिले की यापुढे आपण जे आत्तापर्यंत करत आलो ते कधीच करणार नाही. ही प्रथा इथेच थांबू. फ्रेंड्स, तुम्हाला जर स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद.